आता आम्ही गप्प बसणार नाही. या रामकृष्ण हॉटेलमध्ये असणारे सगळे अनधिकृत जे काही असेल ते महानगरपालिकेने 8 दिवसामध्ये नोटीस देऊन तोडायला पाहिजे, नाहीतर त्याचे परिणाम चुकीचे होणार आहे.
नमस्कार, मी अतुल जैन, आपला अतुल आपली बातमी आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आज आपण आहोत विलेपार्ले पूर्व या ठिकाणी. या ठिकाणी बघू शकता की आपण एक कालच एक या ठिकाणी विशेष अशी घटना घडलेली आहे की गेली अनेक वर्ष या ठिकाणी जुनं असलेलं JAIN मंदिर या ठिकाणी तोडण्यात आलेलं आहे. या ठिकाणी त्यांना बराच त्रास दिला, ज्या पद्धतीने काही लोकांनी त्यांना निवेदनं केली की आम्ही त्या पद्धतीने कारवाई करतोय, आपण सहकार्य करा, पण कुठल्याही पद्धतीने सहकार्य न करता या ठिकाणी हे JAIN देरासर तोडण्यात आलेलं आहे. कशा पद्धतीने कारवाई झालेली आहे या ठिकाणी स्थानिक लोक आपल्यासोबत आहे, आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. सावंतसाहेब, काल या ठिकाणी ज्या पद्धतीने हे JAIN देरासर जे आहे ते अत्यंत जुनं असं म्हटलं गेलं आहे आणि या ठिकाणी ते तोडण्यात आलं, कशा पद्धतीने त्याला अनधिकृत ठरवण्यात आलं आणि ते तोडण्याचा प्रयत्न झाला? साहेब,
मला आश्चर्याचा धक्का बसला जेव्हा ही बातमी माझ्या कानावर आली. विलेपार्ले हा एक सुशिक्षित असलेला विभाग आहे, त्या विभागाचा मी विधानसभा प्रमुख आणि हे ऐकल्यानंतर मनाला वेदना झाल्या. त्या मुंबईमध्ये हजारो अनधिकृत बांधकाम झाली, अनेक धर्मस्थळं झाली, अनेक हे झालं, पण अशा प्रकारचं कधी हे झालं नाही. पण का एवढं त्या रामकृष्ण हॉटेलवाल्याला घाई झाली आणि लोकांना विश्वासात न घेता त्या ठिकाणी अमानुषपणे उद्ध्वस्त करण्यात आलं. त्यांना सांगितलं असतं तर त्यांनी कोर्टाचा अवमान हा कोणच करू शकत नाही. कोर्टाचा नेहमी चांगल्या गोष्टीला मान सन्मान आम्ही करत आलो, याही पुढे करणार. पण हे दुर्दैव असं आहे की 2 दिवसापूर्वीच वॉर्ड ऑफिसर इथे घाडगे आले, त्यांना बिचाऱ्यांना बळीचा बकरा बनवला गेला आहे. जो कोणी ABF आहे त्याच्याकडे उद्या आम्ही जाणार आहे. मग काय झालं असं, ही ऑर्डर अशा पद्धतीने तुम्ही का असं केलं, कारण काय? त्या रामकृष्ण हॉटेलचं तुम्ही एवढं काय तुम्हाला कळवळा होता काय? रोडमध्ये येतात की आणखी काय कोणाला त्रास होतो अशा पद्धतीचं काय नाही. पण मी आत्ता रामभाऊ यांच्याशी बोललो शिवसेनेचे, आणि विभाग प्रमुख आमचे कुणाल करमळकर यांच्याशी बोललो आहे आणि आमचा पूर्ण शिवसेनेचा पाठिंबा या JAIN समाजाला आहे आणि उद्या तो पाठिंबा आम्ही उपस्थित राहणार आहे, कुणाल साहेब राहणार आहे आणि ही गोष्ट श्रीकांत साहेबांच्या कानावर घातली आहे. आता आम्ही गप्प बसणार नाही. या रामकृष्ण हॉटेलमध्ये असणारे सगळे अनधिकृत अनधिकृत जे काही असेल ते महानगरपालिकेने 8 दिवसामध्ये नोटीस देऊन तोडायला पाहिजे, नाहीतर त्याचे परिणाम चुकीचे होणार आहे.
तर प्रधान साहेब, काय सांगाल, ज्या पद्धतीने आपण या विभागात राहता, गेले अनेक वर्ष आपण लोकांच्या संपर्कात आहात आणि ज्या पद्धतीने आपण बघत असाल की हे जे जैन देरासर कुठल्याही प्रकारे अडथळा दिसत नाही आहे, पण काय असं घडलं की या ठिकाणी मोठी कारवाई या जैन देरासरवर झालेली आहे?
बेसिकली काय घडलं ह्याच्यापेक्षा हे का घडलं हा मोठा प्रश्न. आज आपण विलेपार्ल्यासारख्या ठिकाणी जिथे आपण राहतोय, आम्ही तर लहानाचे मोठे ह्या जगा इथे झालेलो आहे. आता विषय असा आहे, जर का काही प्रॉब्लेम होता, ट्रॅफिकला अडथळा नाही, कोणाला काही त्रास नाही, फक्त आणि फक्त एकच उद्देश त्यांचा की हा पूर्ण प्लॉट त्यांना डेव्हलप करायचा आहे.
ओके.
पण हा प्लॉट जर का तुम्हाला डेव्हलप करायचा आहे, पण आम्हाला तो आमचा न्याय तर द्या. आम्ही कुठलाही हिंसक काही पाऊल कोणी उचललं नाही. त्या दिवशी सगळ्यांनी आपल्या कोर्टाचा पूर्णतः आदर करून कारवाई होऊस तोपर्यंत आम्ही शांतपणे उभे राहिलो. कारवाई संपल्यावरती आम्ही आमच्या तिथे आलो. आमच्या ज्या काय आता तुम्ही बघितल्या असते अवास्तव ज्या गोष्टी पडलेल्या आहेत, म्हणजे ज्या गोष्टी आमच्या आहेत त्याचा आम्ही त्याला जमा केलं. सांगण्याचा उद्देश एवढाच आहे सर की कुठेही आज आपली ही जी संस्कृती, हा जैन समाज आहे, मी हिंदू समाज आहे, जैन हिंदू हे काही नाही. आज आम्हाला काय पाहिजे तर आमची संस्कृती जपायची आहे, भारतीय संस्कृती जपायची आहे आणि ती कधी शक्य होईल तर एकच चांगली गोष्ट ह्याच्यात आणखी घडली की श्रीकांत शिंदे साहेबांकडे हे तर आमचे ट्रस्टी गेलेच, सायमल्टेनियसली आम्ही एक्सवरती पोस्ट टाकलेली आहे आणि त्या पोस्टवरती आम्ही सगळ्यांना टॅग केले. मग आमचे लाडके नेते एकनाथजी शिंदे असो की आपल्या भारताचे गृहमंत्री अमितजी शहा असो, ह्या लोकांचाही तेवढा सपोर्ट आम्हाला पाहिजे. उद्या आम्ही सकाळी इथे विलेपार्ल्यात 9:30 वाजता जमणार, ह्या गोष्टीचा निषेध करणार आणि तोही जैन धर्म जो सांगतो अहिंसा परमधर्म, आम्ही पूर्णतः कुठलंही हिंसक वळण ह्याला न देता शांतिमय स्थितीत हा मोर्चा काढणार आणि आमचा निषेध नक्कीच नोंदवणार. तुम्हा सगळ्यांना मी सांगतो, ह्या चॅनलतर्फे मी तुम्हाला सगळ्यांना सांगतो की महाराष्ट्रामध्ये आमचे लाडके नेते जे एकनाथजी शिंदे आहेत त्यांना तुम्ही सपोर्ट केलेला आहे, त्याच्या बळावरती आम्ही आलो इथे. आज आमचा पक्ष मोठ्या रीतीने उभा राहिला, पण त्याच पक्षाच्या आम्ही आज जैन समाजासाठी इथे उभे राहणार आहोत. आणि का तर ही काय लेवाणदेवाण नाही आहे, हे काय देवघेव नाही आहे. आज आपली संस्कृती जपायची आहे, आज संस्कृती जपली तरच आपण राहणार, त्याच्याशिवाय हे शक्यच होणार नाही.
एक आहे
तर तुम्ही सगळ्यांनी या इथे 9:30 वाजता हजर राहा आणि पूर्ण काळ्या फिती लावून आम्ही ह्याचा निषेध नक्कीच करणार.
अतुलजी, या हॉटेलमध्ये रामकृष्ण हॉटेलमध्ये अनाथालय नाही का?
फायरचे त्याचे ऑडिट झालेलं आहे का?
आओ नाही भाई,
अनेक त्या रूमचे सगळे वाढवलेलं आहे. अनधिकृत एवढं करून आज तो सेफ, पण देवाला उघड्यावर ठेवण्याचं कारस्थान हे मला काय समजलं नाही. आणि दुर्दैव असं की हे मंदिर तुटलं आणि त्यांच्या वडिलांचं देहांत झालं.
ओ अरे बापरे.
काय संकेत आहे? संकेत काय?
24 तासात.
मला वाटते रामकृष्ण हॉटेलची कुंडली खराब झालेली आहे. त्यांनी पंगा आमच्या धर्माशी घेतलेला आहे, हिंदू धर्माशी घेतला आहे, जैन धर्माशी घेतलेला आहे. तो पंगा त्यांना खूप महागात पडेल. आजपासून त्यांचं काउंटडाऊन चालू झालेलं आहे. उद्यापासून महानगरपालिकेमध्ये शिवसेनेतर्फे पत्र जाईल की याचं जेवढं काही अनऑथराइज आहे ते त्वरित डिमोलेशन करा, नाहीतर त्याला परिणाम अत्यंत वाईट होतील. आम्हाला माहिती नाही काय होणार परिणाम, पण हिंदू धर्मासाठी आज भी जिएंगे, कल भी जिएंगे, आने वाले दिन भी जिएंगे, लेकिन हिंदू धर्म के खिलाफ जो भी उठेगा उसको उनकी जगह दिखा के ही रहे.
तर आपण या ठिकाणी ज्या पार्ल्याच्या जैन मंदिराकडे आहोत, ज्या ठिकाणी काल कारवाई झाली आणि तोडण्यात आली, याचे ट्रस्टी आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याशी बोलूया, जाणून घेऊया की कशा पद्धतीने किती वर्षापूर्वीचं हे मंदिर होतं आणि आज त्याच्यावर कारवाई झालेली आहे. आज त्यांच्या मनातसुद्धा वेदना होत आहेत. अंकल, आपका नाम क्या है?
अनिल बंडी, मैं सेक्रेटरी हूँ इस मंदिर का.
अनिल सर. हाँ सर, क्या कहेंगे जिस तरह से ये मंदिर जो कल तोड़ा गया है वो कितने साल पुराना था?
और ये मंदिर 26 साल पुराना मंदिर है, 26 साल।
ओके, तो इसके तोड़ने से पहले आपको कुछ बताया गया था?
नहीं, एक दिन का नोटिस चालू हुआ है, 15 दिन का, 15 तारीख को नोटिस चालू, 16 को हमको स्टे मिलने वाला था, उसके पहले उन्होंने तोड़ दिया.
खाली एक ही दिन का नोटिस. क्या कारण लगता है आपको कि ये मंदिर को इस तरह से तोड़ा गया? क्या इतना घाई थी, क्या विशेष काम था कि इसे तोड़ा गया?
विशेष विशेष काम यही है कि यहाँ पर होटल वाले हैं, वो होटल वाले का सेल्फ इंटरेस्ट है, उसके हिसाब से वही इसी सोसाइटी के सेक्रेटरी भी बन गए और सेक्रेटरी वही पूरा ही हैंडल करते हैं.
तो ये जो मंदिर था वो कहीं बोला गया था कि उसके अंदर अनधिकृत कामकाज किया गया था, ये सच बात है, ऐसा कुछ है?
नहीं, अनधिकृत काज कुछ नहीं किया गया ना. हमने 25 साल पहले जो किया था काम, उसके सिवा कोई काम ही नहीं किया हमने.
ओके, तो उसके सब पेपर वर्क तो आपके पास होंगे?
सब पेपर हमने बता दिए, गवर्नमेंट को बता दिए, सब बता दिए.
तर आपण पाहिलं की अशा पद्धतीने त्यांच्या सगळे पेपरवर्क आहेत, पेपर पुरावे आहेत. 25 वर्षापूर्वीचं हे मंदिर आहे. हे सगळं सामान त्यांचं आता सध्या बाहेर पडलेलं आहे आणि अशा पद्धतीने आपण बघू शकता की कुठल्याही प्रकारचं अनधिकृत कामकाज नव्हतं. अत्यंत सेफ पद्धतीची जागा आहे. या ठिकाणी कुठलाही ट्रॅफिक होण्याचा प्रश्न नाही आहे किंवा कोणाला याचा अडथळा होण्याचा प्रश्न नसताना सुद्धा या ठिकाणी मोठी कारवाई झालेली आहे. मॅम बोलिए, आप कुछ कहना चाहते हैं?
मैं ये कहना चाहती हूँ कि जब पार्ला में पहले मंदिर नहीं था, जब मैं शादी करके आई तब यहाँ पे मंदिर बना, तो मेरी तो ये मंदिर से इतनी आस्था जुड़ी हुई है।
कितने साल पुरानी बात आप कर रहे हो?
ये मैं 97 में शादी करके आई, 97 से यहाँ पे मंदिर है, तो मेरी इतनी आस्था जुड़ी है कि मैं हर दिन 2 बार दिन में आती हूँ। और जो यहाँ के मंदिर टूट जाए तो हम लोग को कितना ये ठेस लगेगा। हमारे आँख के सामने जब मंदिर टूटता है ऐसा लग रहा है कि जैसे हमारा घर ले लिया, जैसे हमारा कुछ नज़दीक का टूट गया।
और मौत हो गई जैसा.
आप बिलीव हाँ, जैसे बिलीव करोगे आप कि किसी के हाथ से कुछ खाना ले लिया, कुछ गया घर में से, ऐसा लगता है. जो हम दो दो बार मंदिर आते हैं यहाँ पे और मैं अपने आप को लकी मान रही थी कि हाँ, यहाँ मैं आई तब मंदिर बना, तो ये आज टूट गया.
ये बोलो, मैं
अंकल, बोलिए.
मेरा नाम अशोक शाह है.
90 बरस का हूँ, बोलो.
90 बरस का है. जब इधर झुंपड़ा था तभी भगवान का अभिषेक करता था. आज भी आंख में आंसू है. इसके पीछे ये बना है, वो नहीं तोड़ा और हमारा जगह तोड़ वही मैं बोलता हूँ, ये जगह है, नहीं
हाँ, ये बात है.
अभी बना एक महीने पहले.
तोड़ा. एक महीने पहले बना है. अभी ये जुना है कि ये जुना है, बस.
प्लीज, हमारी मेहरबानी है आप सब लोग से कि हमारा मंदिर बचाइए. बस हमें मंदिर चाहिए और कुछ नहीं चाहिए.
दर्शन चाहिए.
हम यहाँ पे खुश है, शांति से कर रहे हैं अपना, हमें करने दीजिए हमारा.
बोलिए, आपका नाम?
बताओ आप वो.
मैं सुनील जैन, चेंबूर में निवासरत हूँ और मैं काफ़ी वर्षों से इस मंदिर में आ रहा हूँ, जा रहा हूँ और लगभग आज ये 30 वर्षों से ये मंदिर बना हुआ है. और ये बीएमसी द्वारा जो अनधिकृत कार्रवाई की गई है, हमारी आस्था को चोट पहुँचाई गई है, हमारे महिलाओं के साथ दुर्व्यवहार किया गया और हमारा मंदिर का सामान हमको निकालने नहीं दिया गया, इसका मैं पूर्ण रूप से निषेध करता हूँ. और कल 9 बजे पूरा जैन समाज द्वारा भव्य मोर्चा रखा गया है. हमारे सभी हिंदू भाई, सभी जो धर्म प्रेमी है, उनसे मैं हाथ जोड़ से निवेदन करता हूँ कि भारी संख्या में पधार कर इस विरोध में शामिल होवे, ताकि हमारी संस्कृति, हमारी धरोहर, हमारा भगवान सुरक्षित रहे, हमारे धर्म और हमारा संस्कृति सुरक्षित रहे. हम यही चाहते हैं और सरकार से अनुरोध करते हैं, हमें न्याय मिले, न्याय की आशा रखते हैं. और जैन समाज शांति प्रिय है, अहिंसक है. इसका मतलब ये नहीं कि वो जवाब देना नहीं जानता, अपनी भाषा में जवाब दे सकता है.
रणसंग्राम सुरू झालेला आहे. मी इथेच थांबतो. आपला Atul Aapli Batmi. पुन्हा भेटूया. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.